तारदाळ ग्रामपंचायत मालकीचे दुकानगाळे वापराविना पडून ते गाळे ग्रामपंचायत ताब्यात घेणार. ग्रामपंचायत सदस्यांची ग्रामसभेला दांडी, ग्रामस्थांतून तीव्र नाराजी. तारदाळ ग्रामपंचायत मालकीच्या दुकानगाळे वापराविना पडून आहेत व ज्या गाळ्यांचा करार संपलेला आहे ते सर्व गाळे ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेणे, तसेच गायरांमधील प्लॉटवरती भोगवटदाराचे नाव लावणे, घरकुलधारकांना प्लॉट उपलब्ध करणे संदर्भात वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यवाही करणे यासह अनेक ठराव ग्रामस्थांनी ग्रामसभेत मांडले. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पोवार होत्या. तारदाळ ग्रामपंचायतमध्ये 22 ऑगस्ट रोजीची तहकूब ग्रामसभा बुधवार दिनांक 3 रोजी घेण्यात आली. यावेळी गावामधील असणारे महत्त्वाचे प्रश्न ग्रामसभेत मांडता यावेत यासाठी ग्रामसभा घेतली जाते. मात्र सदर सभेस एकच ग्रामपंचायत सदस्याने उपस्थिती दाखविल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. त्यामुळे गावामधून तो एक चर्चेचा विषय बनला आहे. विषयपत्रिकेचे वाचन ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिले यांनी केले. सदर ठरावामध्ये दुकानगाळ्यांचा भाडेवाढ करून ती 2000 करण्यात, घरकुल मंजूरधारकांना नोटीस देणे, वैताळेश्वर मंदिर व दत्त मंदिरमधील कामे 16व्या वित्त आयोगमधून करून घेणे यासह अनेक विषय ग्रामसभेत करण्यात आले. याप्रसंगी उपसरपंच बबलू कोळी, रणजित पोवार, ग्रामपंचायत सदस्य अकबर करडी, विजय चौगुले, सुनील शिंदे, योगेश वाणी, फुटबॉल खांडेकर, भाऊसो चौगुले, शिवाजी भुयेकर, विनायक कोळी, आकाश शिंदे, दादासो सुतर यांचेसह ग्रामस्थ उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.